जय महाराष्ट्र. ज्याप्रमाणे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे की मोस्ट ऑफ the केसेसमध्ये जे ओनर असतात ते मला डिमांड करतात की सर आमच्याकडे जे डॉक्युमेंट आहेत त्या बेसिसवर तुम्ही केस सबमिट करून द्या, व्हॉटएवर जे काही करेक्शन येणार ते आपण वेळेवर बघून घेऊ. अशा केसमध्ये किंवा अशी जर आपण सबमिट केली केस इंजिनियरने तर त्या केसमध्ये काय परिणाम होऊ शकतात ते आपण समजून घेऊ. दोन पॉईंट ऑफ व्ह्यू या व्हिडिओला बघू. सर्वात पहिला मुद्दा राहणार की ओनर पॉईंट ऑफ व्ह्यू यामध्ये काय तुम्हाला त्रास होऊ शकतो आणि दुसरा म्हणजे जर अपलोड करणारे इंजिनियर आर्किटेक्ट असतील तर तुम्हाला काय त्रास होऊ शकतो. ओनर पॉईंट ऑफ व्ह्यू जर सांगायचं झालं तर बघा, आपण या यूट्यूब चॅनलवर खूप वेळा मी सांगितलेलं आहे की नियमाप्रमाणे तुम्हाला साठ दिवस म्हणजे दोन महिन्याच्या आतमध्ये तुमची केस ही नियमाप्रमाणे तुम्हाला बांधकाम परवानगी मिळते. पण ज्यावेळी तुम्ही अपूर्ण प्रकरण जर सादर करत असाल तर त्या केसमध्ये तुम्हालासुद्धा माहिती आहे की यामध्ये डॉक्युमेंट कमी आहेत, पण तुम्हाला फक्त सादर करायचं होतं म्हणून तुम्ही ते प्रकरण सादर केलं तर त्या गोष्टीमध्ये काही नुकसान होतील. त्यातील सर्वात पहिलं जे नुकसान होते ते म्हणजे असं की तुम्ही उद्या चालून जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये जर काही करेक्शन आलं, जे की येणारच आहे ते तुम्हाला माहिती आहे, त्यानंतर तुम्ही ती डेट ज्या डेटला सबमिट केलं होतं त्या तारखेपासून तुम्ही गृहीत नाही धरू शकत की मला इथून दोन महिन्यामध्ये बांधकाम परवानगी मिळू शकते, किंवा तुम्ही अधिकाऱ्यांची तक्रार नाही करू शकत किंवा अधिकाऱ्यांना बोलू नाही शकत. बघा, आता हा जो वेळ राहणार हा चेंज होणार चेंज होणार इन the sense असं की समजा एक पंधरा दिवसानंतर तुमच्या केसमध्ये करेक्शन आलं तर त्या पंधरा दिवसानंतर तुम्ही किती दिवसानंतर परत ते करेक्ट डॉक्युमेंट अपलोड कराल, तिथून मग परत ती डेट काउंट होणार. म्हणजेच काय की तुमचा जो एक उद्देश होता की आपण लवकरात लवकर केस अपलोड करून, याचा तुम्हाला फारसा काही उपयोग झाला नाही. या उलट तोटा बघा, सर्वात महत्त्वाचा तोटा तुमचा कसा होत आहे. आपण एक जी केस सबमिट करत होतो त्यावेळी इंजिनियर म्हणून समजा माझं उदाहरण, माझ्याकडे जर कोणती केस आलेली आहे तर आधी मी एक दिवस ती केस स्टडी करतो, म्हणजे प्रत्येक डॉक्युमेंट चेक करतो आणि त्यानंतर मी सांगतो की हो ही केस होऊ शकते, यामध्ये आपल्याला काही अडचण येणार नाही. आता काय झालं, तुम्ही ओनर म्हणून इंजिनियरला हा वेळ दिलाच नाही. तुम्ही त्यांना सांगितलं की सर ही तुमची फीज घ्या, आम्ही फीजबद्दल काही तक्रार नाही आहे, पण तुम्ही लवकरात लवकर ही केस सबमिट करा. त्यावेळी त्या इंजिनियरला त्या केसला स्टडी करण्यासाठी वेळ मिळणार नाही. यामुळे काय होणार की उद्या चालून जर अशी परिस्थिती झाली की तुम्हाला बांधकाम परवानगी मिळणारच नाही आहे, that may be काही पण रिझन असू शकतं, मार्जिन रिलेटेड असू शकतं किंवा तुमच्या डॉक्युमेंट रिलेटेड असू शकतो. एखादा कागदपत्र जो असेल त्यामधला तो असा असू शकतो की तुम्हाला मिळतच नाही आहे आणि तो जोपर्यंत तुम्ही सबमिट करणार नाही करेक्ट डॉक्युमेंट तोपर्यंत तुम्हाला बांधकाम परवानगी पुढे मिळणार नाही. म्हणजेच काय की तुमची केस ही पेंडिंग म्हणून तिथे राहणार, तुम्हाला बांधकाम परवानगी मिळतच नाही आहे. आता यामध्ये तोटा असा आहे की ज्यावेळी तुम्ही बांधकाम परवानगीचे कागदपत्र इंजिनियरला दाखवले होते दाखवले असते आणि त्यांनी अभ्यास केला असता तर इंजिनियरने तुम्हाला आधीच सांगितलं असतं, रजिस्टर्ड इंजिनियरने, की सर ही केस आपल्याला त्रास होणार या केसमध्ये, तर त्यापेक्षा हा प्लॉट तुम्ही दुसऱ्यांना विका किंवा यावर तुम्ही बांधकाम करू नका. आता हा निर्णय तुमचा असता, की मग बांधकाम करायचं की नाही करायचं, पण ॲटलिस्ट तुम्हाला आधी माहिती झालं असतं आणि हे प्रकरण, हे कागदपत्र कोणत्याही प्रकारे महानगरपालिकेत सबमिट झाले नसते. आता तुम्ही कशा प्रकारे अडचणीत आलेला आहात? तुमचं आधार कार्ड, तुमचे सर्व डॉक्युमेंट, सर्व कागदपत्रे हे आता महानगरपालिकेत अपलोड झालेली आहेत वेबसाईटवर. म्हणजे उद्या चालून जर तिथे बांधकाम सुरू केलं तुम्ही साईटवर, जे की आधी महानगरपालिकेला किंवा नगरपालिकेला माहितीसुद्धा पडलं नसतं, तक्रार न होता, पण या केसमध्ये त्यांना माहिती आहे की या एरियामधील ही केस पेंडिंग आहे आणि हे बांधकाम करू शकत नाही. म्हणजे काय, तुम्ही स्वतःच तुमच्या हाताने तुमच्या पायावर दगड मारून घेतला असं आपण म्हणू शकतो. म्हणून ओनर म्हणून जर मला तुम्हाला सजेशन द्यायचं आहे तर ओनरसाठी सजेशन हेच राहणार की ठीक आहे, तुम्ही गडबड करा की लवकरात लवकर केस सबमिट करायचे, त्यात काहीच अडचण नाही आहे, पण तुम्ही दोन गोष्टी क्लिअर राहा. सर्वात महत्त्वाची गोष्ट त्या इंजिनियर किंवा आर्किटेक्टची फीज जिथे काम करत आहेत त्यासाठी, आणि दुसरं त्यांना वेळ द्या तुमचे केस स्टडी करण्याचा. त्यांनी जर म्हटलं की सर आपल्याला काही अडचण येणार नाही तरच तुम्ही ही केस अपलोड करणे योग्य राहणार. अदरवाईज जसं मी तुम्हाला सांगितलं या गोष्टींना तुम्हाला तोंड द्यावं लागेल, या गोष्टीचा तुम्हाला त्रास होणार. इथे ओनरचा मुद्दा संपला. आता मुद्दा सुरू होतो जे इंजिनियर किंवा आर्किटेक्ट अशा प्रकारे केस अपलोड करतील. बघा तुम्ही आणि म्हणजे समजा आपल्या आपल्यातली गोष्ट जर सांगतो म्हटलं, आपल्यातली गोष्ट म्हणजे इंजिनियर आर्किटेक्ट, आपल्या एक प्रोफेशनल वेची जर गोष्ट सांगितली तर आपल्याकडे काही रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत. यू डी सी पी आरप्रमाणे जर तुम्ही U D C P R जर वाचला तर त्यामध्ये एक प्रॉपर क्लॉज दिलेले आहेत, त्यानुसार आपल्याला सांगितलेलं आहे की आपली जबाबदारी आहे डॉक्युमेंट योग्य आहेत की अयोग्य, प्लॉट हे नियमाप्रमाणे आहेत की नाही हे तपासणे. म्हणजे उद्या चालून जर ऑथॉरिटीला हा विषय दिसला की डॉक्युमेंट अपूर्ण आहेत किंवा as per the U D C P R हा प्लॉटसुद्धा नाही आहे तरी तुम्ही केस अपलोड केली तर बघा काय आहे, एक प्रोफेशनल इमेज असते आपली संबंधित ऑथॉरिटीमध्ये. तुमच्या जसं फॉर एक्झाम्पल सूरज लागेकडून जर केस जात आहे आणि त्या केसमध्ये टॅक्सचं जी करंट इयर टॅक्स होती हे सुद्धा अपलोड केलेलं नसेल तर Suraj Laghe as a registered engineer मला तिथे मान खाली घालावी लागत आहे की तुम्हाला एवढंसुद्धा समजलं नाही का की केसमध्ये डॉक्युमेंट काय अपलोड करायचे. हा झाला एक मुद्दा ज्याला आपण आपल्या प्रोफेशनल इमेजसोबत जोडत आहोत. ठीक आहे ठीक आहे काही लोकांसाठी हा मुद्दा महत्त्वाचा नसू शकतो, पण त्याहीपेक्षा जो मुद्दा इम्पॅक्ट करतो सर्वांना सर्वांना इंजिनियर किंवा आर्किटेक्टला, तो म्हणजे असा की तुम्ही केस अपलोड केली, त्यामध्ये अशा प्रकारे करेक्शन आलं. आता अशा केसेस जर तुमच्या नेहमी पेंडिंग पेंडिंग राहत गेल्या, ठीक आहे, तर त्या केसमध्ये तुमचा जो केस काढण्याचा जो सक्सेस रेट आहे हा कमी होणार. म्हणजेच काय की जे ओनर असतील त्यांना तर या मुद्द्याबद्दल तुम्ही नंतर समजून सांगू शकत नाही की मी तुम्हाला म्हटलं होतं अपलोड करू नका, हा विषय राहिला नाही. तुमचा जो सक्सेस रेट आहे केस करण्याचा तो कमी राहणार. प्लस ऑथॉरिटीने जर उद्या चालून असा निर्णय घेतला, जो की आमच्या महानगरपालिकेने आमच्यापुढे मुद्दा मांडला होता की जर अशा प्रकारच्या अपूर्ण केसेस मुद्दामून जर तुम्ही अपलोड केल्या तर तुमचे रजिस्ट्रेशन जे आहे, लायसन जे आहे हे आम्ही ब्लॅकलिस्टेड म्हणून करू शकतो, जे की पॉवर ऑथॉरिटीला आहे. कारण की आपण ॲज अ रजिस्टर्ड इंजिनियर किंवा आर्किटेक्ट जर आपलं कर्तव्य पूर्ण नाही करत आहोत, व्यवस्थित पार नाही पाडत आहोत, तर त्यांना अधिकार आहे आपल्यावर ॲक्शन घेण्याचा. कारण फक्त आपण आपल्या हक्कासाठी, अधिकारासाठी आवाज उठवणे हे योग्य नाही, आपल्याला आपले कर्तव्यसुद्धा माहिती असणे गरजेचं आहे. अधिकार म्हणजे काय की जेव्हा एखादा अधिकारी किंवा क-, कर्मचारी आपल्या केसमध्ये मुद्दामून त्रास देतो, त्यावेळी आपण एक मस्त करकर पूर्ण एक लेटर लिहितो, मराठीमध्ये इंग्लिशमध्ये पूर्ण त्यांची तक्रार करतो. त्यावेळी आपल्याला आपल्या अधिकारांची जाणीव असते. पण एक लक्षात ठेवा की ज्याप्रमाणे आपण लेटर लिहित आहोत, ही चूक जर आपण करू तर अशा केसमध्ये संबंधित अधिकारी किंवा महानगरपालिका नरी न नगरपालिकासुद्धा आपल्यावर अशा प्रकारे ॲक्शन घेऊ शकते. त्यामुळे सिम्पल आहे, फार असं काही जास्त त्या आपण म्हणू शकतो की काय कमी पैशांसाठी किंवा जास्तीत जास्त केसेस अपलोड करण्याच्या नादामध्ये न जाता जी केस योग्य आहे, ज्या केसमध्ये आपल्याला आपल्या मेहनतप्रमाणे कष्टाचे पैसे मिळत आहेत, तीच केस अपलोड करणे प्रोफेशनली तुमची इमेज वाढवण्यात प्लस तुम्हाला प्रोफेशनली तुमचं रजिस्ट्रेशन सेफ ठेवण्यामध्ये मदत करणार. I hope की या व्हिडिओमध्ये हे सर्व पॉईंट क्लिअर झाले असतील. धन्यवाद.